नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत Ichalkaranji News Time मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कांबळे दांपत्यावर हल्ला करणाऱ्या चौघांची धिंड, पाच दिवसांची पोलीस कोठडी. पुलाची शिरोली येथील कोरगावकर कॉलनी परिसरात मंगळवारी रात्री घडलेल्या हल्ल्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्या चौघा हल्लेखोरांची गुरुवारी सायंकाळी पोलिसांनी धिंड काढली. पूर्ववैमनस्यातून दाम्पत्यासह त्यांच्या मुलावर धारदार ॲडक्यासारख्या हत्यारांनी प्राणघातक हल्ला करणाऱ्या चार आरोपींना वडगाव येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. मंगळवारी रात्री साडेदहाच्या सुमारास विलासनगरमध्ये जेवण करून फेरफटका मारण्यासाठी गेलेल्या दिगंबर कांबळे व त्यांच्या पत्नी आरती यांच्यावर अचानक हल्ला करण्यात आला. वैभव राजू बेडेकर पंचवीस, आर्यन अनिल शिंदे अठरा, साहिल अरुण बनगे बावीस व साहिल उर्फ गणेश चंद्रकांत शिद्रू एकवीस या चौघांनी हातात धारधार अडके घेऊन परिसरात दहशत माजवत दाम्पत्यावर वार केले. हल्ल्यात दिगंबर कांबळे यांना गंभीर जखमा झाल्या असून त्यांच्या हातावरील वारांमुळे काही बोटे तुटली. आरती कांबळे यांच्याही शरीरावर गंभीर जखमा झाल्या आहेत. कांबळे दाम्पत्याचा मुलगा वल्लभ याने धावत सुटून जीव वाचवला. हल्ल्यानंतर आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले होते. शिरोली पोलिसांनी बुधवारी कागलमध्ये शोधमोहीम राबवत चौघांना अटक केली. गुरुवारी न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर तपासासाठी त्यांना घटनास्थळावर नेण्यात आले. यावेळी त्यांच्या हातांना दोरी बांधून परिसरातून फिरवत पोलिसांनी धिंड काढली. ही कारवाई पाहण्यासाठी परिसरातील मोठ्या संख्येने नागरिक जमा झाले होते. या प्रकरणाचा पुढील तपास शिरोली पोलिसांकडून वेगाने सुरू आहे.